नमस्कार, U24 news मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या आपण Chichondi Patil ग्रामपंचायत समोर आहोत आणि इथं आमरण उपोषण सुरू आहे. दौला वडगाव रस्ता तसेच Chichondi Patil गावठाण रस्ता जो आहे या ठिकाणी जो अतिक्रमण आहे हे काढण्यासाठी महेश दानवे यांनी मागणी केली होती, परंतु ते काढण्यात आलेलं नाही म्हणून आज या ठिकाणी आमरण उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. महेश दानवे आपल्यासोबत आहेत. महेशजी, कशा पद्धतीचं हे उपोषण आहे आणि कोणत्या प्रकारचं जे म्हणजे तुम्ही किती वेळा मागणी केली आणि ते अतिक्रमण हटवलं गेलेलं नाहीये?
सर्वात प्रथम तुम्हाला मी पार्श्वभूमी सांगतो. त्या ठिकाणी पाट होता, त्या पाटाच्या तिथे आम्ही खड्डा भरून जमीन व्यवस्थित केली. व्यवस्थित केल्यानंतर आम्ही 2000 सालापासून मंडळ चालवत होतो तिथं. आम्ही तिथं शिवजयंती आणि गणपती कंटिन्यू करत होतो. काही कालानंतर असं झालं की आमचे शहीद झाले महेंद्रकुमार नालकुम. मग असं सगळ्यांचं म्हणणं आलं की आपण तिथं त्यांचं स्मारक बांधू, म्हणून आम्ही ती जागा व्यवस्थित करून तिथं स्मारक बांधायसाठी केलं. पण काही कारणास्तव आम्हाला ते स्मारक बांधता नाही आलं, म्हणून आम्ही तिथं वृक्षारोपण आणि एक लहान मुलांना, वयस्कर माणसांना बसण्या उठण्यासाठी जागा ठेवली. पण तिथं काही समाजातील लोकांनी काय केलं, ते झाडं कापले, तिथं अतिक्रमण केलं. अतिक्रमण करून ही ते शांत राहणार. आता आम्ही त्यांना वारंवार सांगून सुद्धा ते आम्हाला काही जागा मोकळी करून देणार. मग आम्ही ग्रामपंचायतला सांगितलं की ती जागा मोकळी करा. ग्रामपंचायतचं ऐकत नाही ते. ग्रामपंचायतचं न ऐकल्यामुळे मग आम्ही तहसीलदारांना अर्ज केला. तहसीलदारांनी काही उपयोग नाही झाला, आमच्या म्हणजे अर्जाला काही फायदा नाही मिळाला. त्याच्यानंतर तिथे ज्यावेळेस आमच्या गावचे पहिले सभापती झाले ते त्यांनी आम्हाला स्टेट लाईट पोल दिलता तिथं. तो फोटो आहे माझ्याकडे आत्ता बी. तो फोटो, तो स्टेट लाईट सुद्धा गायब झालेली तिथून, म्हणजे चोरीलाच गेलंय म्हणावं लागेल स्पष्ट भाषेत. आणि त्या लोकांवर सगळ्यांवर माझं काय म्हणणं आहे, ते ज्यांनी झाडं कापलेत त्यांच्यावर कारवाई करा आणि ती जागा आम्हाला मोकळी करून द्या. तिथं आपल्याला काय, आम्ही आमच्या स्वार्थासाठी नाही वापर करीत की तिथं लहान मुलं खेळतील. आज अशी कंडिशन राहिली चिचोंडी पाटीलमध्ये, जिथं ग्रामपंचायतची जागा तिथं अतिक्रमण. आज अशी कुठंच जागा नाहीये की तिथं 2-5 माणसं बसू शकतील किंवा एखादी सभा होऊ शकेल. तेवढीच एक जागा शिल्लक होती, आता तिथंही लोकांनी तीच केलंय. म्हणजे त्याच्यामुळं माझं सगळ्यांना सांगणं आहे की जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई आणि जोपर्यंत ते अतिक्रमण निघत नाही तोपर्यंत मी उठणार नाही. कारण 18 तारखेपर्यंत मी त्यांना मुदत दिली होती अतिक्रमण काढा म्हणून, त्यांनी काय अतिक्रमण काढलेलं नाही. त्याच्यामुळं मी जोपर्यंत ते अतिक्रमण काढत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. हे माझा ठाम निर्णय.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो की अतिक्रमण काढा अथवा मी इथून उठणार नाही अशा प्रकारची मागणी जी आहे ते महेश दानवे करतायत. इतर नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून देखील जाणून घेऊयात. काय माहिती द्याल, कशा पद्धतीने हे अतिक्रमण करण्यात आलेलं आहे आणि किती दिवसांपासून हे अतिक्रमण आहे?
नगर जामखेड रस्ता रुंदीकरणाचं काम चालू झाल्यानंतर त्यांनी एक 15 दिवसा त्यांनी आत्ता पत्र्याचे शेड मारून अतिक्रमण केलेलं आहे. तर आम्ही 10 तारखेला Chichondi Patil ग्रामपंचायतची पत्रव्यवहार केला आणि पत्रव्यवहार केल्यानंतर सरपंचांनी आम्हाला 18 तारखेपर्यंत मुदत दिली होती की 18 तारखेपर्यंत आम्ही काढून देतो, पण 18 तारखेपर्यंत ही ग्रामपंचायतने काढलं अतिक्रमण न काढल्यामुळे आम्ही आज 19 तारखेपासून भर पावसात आमरण उपोषणास सहकाऱ्यांसमोर बसलेलो आहोत. तिथे आमचे 2000 सालापासून आम्ही तिथे सार्वजनिक कार्यक्रम घेत होतो, शिवजयंती होतो, गणेशोत्सव घेत होतो, सर्व धार्मिक कार्यक्रम आम्ही तिथं घेत होतो. पण आणि काही पदाधिकाऱ्यांनी तिथं गावातल्याच काही पदाधिकाऱ्यांनी तिथं अतिक्रमण केलेलं आहे. त्यात काही माजी सरपंच आहेत, काही ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यामध्ये. तर आम्ही भर पावसात उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत अतिक्रमण निघत नाही तोपर्यंत आम्ही काही इथून उठणार नाही.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की ग्रामस्थ आणि महेश दानवे जे आहेत ते त्यांच्या निर्णयावरती ठाम आहे. उपोषण या ठिकाणी सुरू आहे. आणखी काही नागरिकांसोबत आपण बोलूयात. काय माहिती द्याल?
चिचोंडी पाटीलमध्ये तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी नगर जामखेड रस्त्यालगत आमच्या गावचा बाजारतळाचा तसेच दौलावडगावला जाणारा रस्ता आहे. त्या रस्त्यामध्ये काही गावातील नागरिकांनी वडाची वृक्ष, ग्रामपंचायतीने लावलेले वडाचे वृक्ष, पिंपळाचे वृक्ष, आंब्याचे वृक्ष याची सरेआम वृक्षतोड करून या जागेमध्ये गेल्या वटपौर्णिमेला ज्या गावातील महिलांनी त्या वडाचं पूजन केलं त्या वडाची कत्तल झालेली आहे आणि याच्यावर प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करावी, जेणेकरून या ग्रामपंचायतच्या गावठाण हद्दीतल्या जागेमध्ये भविष्यात शासनाच्या कुठल्याही प्रकारच्या योजना आल्या तर या योजना त्या ठिकाणी आपल्याला करता येतील. अंगणवाडी असेल, व्यायामशाळा असेल, अशा ज्या समाज हितासाठी ज्या योजना असतील त्या योजनांसाठी त्या जागेची या चिचोंडी पाटीलच्या ग्रामस्थांना खूप गरज आहे. आणि तरी या जागेवरचं ज्या ग्रामस्थांनी अतिक्रमण केलेलं आहे, ग्रामपंचायतनी, सरपंचांनी, पंचायत समिती सभापती असेल, तहसीलदार असेल, तर आमच्या गावाचे ग्रामसेवक असतील, यांनी ते अतिक्रमण लवकरात लवकर काढून ग्रामस्थांना मदत करावी ही मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने कळकळीची विनंती करत आहे.
निश्चितच या ठिकाणी उपोषण स्थळी कोणी भेट दिली का किंवा कोणाशी काय बोलणं झालंय का आतापर्यंत?
आतापर्यंत आमच्या गावचे युवा नेते महेश रमेश दानवे यांनी तहसीलदारांना पत्रव्यवहार केलेला आहे. सरपंचाच्या कानावर घातलं होतं. सरपंच त्या जागेवर आलते. सरपंचांनी 20 तारखेला ग्रामसभा आहे, 20 तारखेपर्यंत तुम्ही तुमचे तुमचे स्वतःचे कागदपत्रे, ज्या लोकांनी अतिक्रमण केलं आहे तुम्ही तुमचे कागदपत्रे घेऊन ग्राम सभेसाठी यावं आणि त्या सभेमध्ये तुम्ही तुमचे पुरावे सादर करून दाखवावे, अन्यथा आम्ही त्या जागेवरचे अतिक्रमण काढणार आहोत असं सरपंचांनी सांगितलेलं आहे. तसेच तहसीलदारांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, परंतु आजपर्यंत तहसीलदार त्या जागेमध्ये आलेले नाहीत.
जसं की आपण आताच उपोषणकर्त्यांशी बोललेलो आहोत आणि आता सध्या आपले सोबत चिचोंडी पाटील ग्रामपंचायतचे सरपंच आपल्या सोबत आहेत. कशा पद्धतीने हा उपोषण सुरू आहे आणि ग्रामपंचायतच्या वतीने यांना कशा पद्धतीचं पत्र देण्यात आलंय?
नमस्कार, मी सरपंच Chichondi Patil शरद पवार. या ठिकाणी आज आपल्या चिचोंडी पाटील गावातील युवा सहकारी आमचे महेश रमेश दानवे आणि त्यांचे सर्व मित्रमंडळाचे सदस्य या ठिकाणी 8 तारखेला त्यांनी पत्र दिलं आणि सांगितलं की आपण नगर जामखेड रस्ता आणि दौलावडगाव रस्त्याच्या मध्यभागी जे काही सेट टाकून अतिक्रमण झालेले आहेत ते त्वरित काढावेत, अन्यथा आम्ही 19 तारखेला उपोषणाला बसणार. आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायत मासिक मीटिंगमध्ये विषय घेतला आणि विषय घेऊन आम्ही त्या ठिकाणी स्थळ पाहणी केली. तर पाहणी केल्यानंतर लक्षात आलं की या ठिकाणी शेड पडलेले आहेत. आम्ही त्याला ज्यांनी टाकलंय अशा लोकांचे संपर्कात गेलो, त्यांना सांगितलं तुमच्याकडे काही कागदपत्र अधिकृत असतील तर घेऊन या, मग आपण त्याच्यावर निर्णय घेऊ. परंतु अद्यापपर्यंत कोणीही अधिकृत पेपर दिलेले नाहीत. मग आता आम्ही असा निर्णय घेतलेला आहे. आमचे ग्रामविकास अधिकारी, उपसरपंच ताई, पोलीस पाटील, सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याच्या संदर्भात निर्णय होऊन आम्ही पत्र दिलेलं आहे. उद्या आपण या संदर्भात महत्वाची ग्रामसभा लावलेली आहे. ग्रामसभेमध्ये हा निर्णय आपण घेऊन या अतिक्रमण त्वरित काढण्याचे आदेश देऊ आणि काढून टाकू असं या ठिकाणी आपण त्यांना पत्र दिलेलं आहे. त्याच्यामुळे महेश दानवे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की हे आपण काढणारच आहोत. आपण आपल्या आरोग्याची काळजी घेत किंवा आजचं उपोषण या ठिकाणी थांबवावं.
निश्चितच आपण पाहतो उपोषणकर्ते आपल्या सोबत आहेत, याबाबत त्यांचं काय मत आहे ते आपण जाणून घेऊ.
सर्वात प्रथम सरपंचाचे धन्यवाद, त्यांनी आमच्या शरीराची काळजी पाहण्यासाठी ते आमच्यापर्यंत आले, आम्हाला एक लेटर दिलं. पण सर्वात प्रथम आम्हाला एक सांगायचे की सरपंच आम्ही एका निर्णयावर ठाम आहेत. आमचा निर्णय असा आहे की जोपर्यंत अतिक्रमण हटवत नाही आणि स्टेट लाईट पोल जो पंचायत समितीचा चोरीला गेलेला आहे त्याची पाहणी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत आम्ही जागा सोडणार नाही. हा आमचा ठाम निर्णय.
धन्यवाद सरपंच साहेब. तुम्ही आणि नगर तालुका पोलीस प्रशासनाचे कर्तव्यदक्ष API गीते साहेबांनी आमच्या संग संपर्क केलेला आहे. तुम्ही सुद्धा तातडीने आमच्या उपोषणाची दखल केलेली आहे, त्याबद्दल आमच्या मंडळातर्फे आणि तुमचे आम्ही आभार व्यक्त करतो. पण आता गणेशोत्सव 27 तारखेला आहे, तर तिथं आम्ही दरवर्षी गणेशोत्सव साजरा करत असतो. जोपर्यंत अतिक्रमण निघत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. तुम्ही आमच्यावर पत्रव्यवहार केला, आम्ही एकदम नम्रपूर्वक त्याचा स्वीकार करतो, पण जोपर्यंत अतिक्रमण निघत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की महेश दानवे यांच्यासह गावातील ग्रामस्थांचं या ठिकाणी उपोषण सुरू आहे आणि सर्वजण या ठिकाणी उपोषणावर ठाम आहे. जोपर्यंत अतिक्रमण निघत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही अशी या पद्धतीची मागणी या ठिकाणी ग्रामस्थ करत आहेत.